दातर्ती गावाला शवपेटीची भेट, सागर देसले यांचे सामाजिक कार्य अधोरेखित. साक्री तालुक्यातील दातर्ती गावात सामाजिक जाणीवेचा एक स्तुत्य उपक्रम पार पडला. घाटकोपर मुंबई येथील ओंकार अंध केईबीके सोसायटी यांच्यातर्फे गावाला विनामूल्य शवपेटी प्रदान करण्यात आली. या उपक्रमासाठी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य सागर देसले यांनी पुढाकार घेत सामाजिक संस्थेकडून मदत मिळवून दिली. शवपेटी हस्तांतरणाच्या कार्यक्रमात सोसायटीचे संयोजक AT Deore यांचा सत्कार विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन एकनाथ सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आला. तर नाशिकचे सामाजिक कार्यकर्ते हर्षल पाटील यांचा सत्कार जितेंद्र पवार यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी तन्मय देवरे, स्वप्नील देवरे, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय पवार, शिवसेनेचे राजेंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गहिवड, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज सूर्यवंशी यांनी तर आभार प्रदर्शन सागर देसले यांनी केले. या उपक्रमातून सागर देसले यांनी सामाजिक बांधिलकी जपली असून त्यांचे प्रयत्न गावकऱ्यांकडून विशेष कौतुकास पात्र ठरत आहे.
आहे, आष्टाणे गावचा आहे. गेली 40 वर्ष मुंबईला आहे. रिटायर्ड BMC officer आहे मी आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या सामाजिक संस्था आहे. अंधांचं काम चालू आहे, विधवांचं काम चालू आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचं, जवळजवळ अशा 3 लोकांसाठी गेली 40 वर्ष आमचं काम चालू आहे. या सगळ्या संस्था डोनेशनवर चालू आहे. कुठलीही सरकारची ग्रँट वगैरे आम्ही घेत नाही, पण सगळ्या संस्था डोनेशनवर चालू आहेत आणि ह्या गोष्टी सुद्धा ज्या आहेत या सुद्धा डोनेशननेच मिळाल्या आहेत.
दोन पाड
साक्री तालुक्यात 18 गावांना द्यायचं आहे. म्हणजे याच्या आधी सर्वे केला होता, ते 18 गाव फिक्स होतं. पण एके दिवशी सागर मला भेटला आणि सागरने माझ्याकडे बोलला, ॲक्च्युअल 18 गाव फिक्स आहे, तर म्हणजे तुमचं गाव म्हणजे थोडंसं एक काढून सागरच्या विनंतीनं म्हणून ते ॲड केलं मी सर. इथं 18 गावांचा सर्वे करून टाकलेला संपूर्ण. आमची लोकं आली होती, कुठल्या कुठल्या गावांना नाही आहे आणि कुठकुठल्या गावामध्ये गरीब लोक आहेत, तो तिथं खरंच अडचण आहे, असा सर्वे केला होता. पण सागर त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं आणि मग ते पेटीचं काम झालेलं आहे.